यानंतर आपण थेट जळगावमध्ये जाणार आहोत. sanjay raut तिथं बोलतायत.
किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की थापेबाजी बंद झाली. मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय, कारण हे दिल्लीत टिकतच नाहीये. आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काय शिष्टाचार आहे. पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन करतात. हे प्रधानमंत्र्यांना कसं काय जमतं मला माहित नाही. आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलतायत, महाराष्ट्रात रोज खोटं बोलतायत. काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये की काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थांच्या पैशावर निवडणुका लढतोय. ठीक आहे, काँग्रेस त्याच्यावरती उत्तर देईल, पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर, साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरातमध्ये पकडला, त्याच्यावर मोदी बोलत नाहीत. आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम अदानीचा. साडेतीन लाख कोटीचं ड्रग्स पकडलंय म्हणजे शंभर लाख कोटीचं ड्रग्स तिथून बाहेर पडलेलं आहे आणि अख्ख्या राज्यात पसरलं आहे. हे ड्रग्स कुठून येत आहे? अफगाणिस्तान. त्यासाठी मुंद्रा पोर्टचीच का निवड केली उतरण्यासाठी? हे ड्रग्स सगळं कोट्यावधी शेकडो लाखो कोटीचं, याच्यावर नरेंद्र मोदींनी बोललं पाहिजे. ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे. या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक मिंदे आणि फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाही. काल पोहरादेवीच्या कार्यक्रमाला ते गेले, तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्माननीय सन्माननीय संजय राठोड होते, ज्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे, हत्या आत्महत्या याचा तपास होण्याचा बाकी आहे. आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं. म्हणजे तुम्हाला अंमली पदार्थाची एवढी चिंता आहे, पण तुमच्या पायाशी कोण बसलाय? काल पोहरादेवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक बसले होते ना. तिकडे हरियाणामध्ये जन्मठेप झालेला राम रहीम महात्मा, त्यांचा भाजपचा राम रहीम, त्याला आतापर्यंत बारा वेळा वेळा पॅरोलवर सोडलाय निवडणुकीच्या निमित्तानं, बारा वेळा. त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार, खून असे प्रकार घडले, अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीमसाठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलवर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात. आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करतोय बाहेर येऊन. मोदींना हे चालतं का? हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री, त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे. मला चिंता वाटते मोदींना भाषणं कोण लिहून देत आहे? मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषणं लिहून देत आहेत ते मोदींची बेअब्रू करतायत, मोदींची हास्यजत्रा करतायत. की अशी भाषणं लिहून या देशाच्या प्रधानमंत्री स्वतःची अब्रू घालवत आहेत. म्हणजे काल काय बोललोय त्याचा आज पत्ता नाही, आज काय बोललोय त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना. अशा प्रकारे भाषणं करून देशाच्या प्रधानमंत्री पदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतोय. काल महाराष्ट्रात पण तेच झालं. काल काय म्हणे ठाण्यात म्हटले, मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो. कुठली गोड बातमी? तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. ठीक आहे, यासाठी आम्ही सगळे, मी कोणाचे श्रेय नाहीये, सगळ्यांचाच प्रयत्न आहे. गेले वीस पंचवीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो आहोत सगळे. तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन आलात. लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला, महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय, त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड बातम्या देत फिरताय. जर तुम्हाला मराठी भाषेसंदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असता, पण आम्ही स्वागत करतो. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करताय, हे चिंताजनक आहे.